सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट एकोणनव्वद पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांवर. शनिवारी रात्री एकशे छप्पन रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात तीनशे त्र्याण्णव नागरिकांना डिस्चार्ज, तीनशे सतरा जणांचे नमुने पाठवले तपासणीला. गेल्या सात महिन्यापेक्षा अधिक काळापासून कोरोना संकटाशी झुंज देत असलेल्या जिल्ह्यापुढील आव्हान अजून कायम असलं तरी आकडेवारीचा उतरता आलेख ही खूप मोठा दिलासा देणारी बाब आहे. शनिवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या तीनशे त्र्याण्णव नागरिकांना आज घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात तीनशे सतरा जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील एकशे सत्याऐंशी नमुन्यांपैकी सात नमुने बाधित, आगारगर येथील ऐंशी नमुन्यांपैकी अठरा नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील एकोणसाठ नमुन्यांपैकी पाच नमुने बाधित, खाजगी लॅब एकतीस नमुन्यांपैकी सात नमुने बाधित, अँटीजेन टेस्ट एक हजार पाचशे पंचेचाळीस नमुन्यांपैकी एकशे एकोणीस नमुने बाधित, असे सर्व मिळून एक हजार नऊशे दोन नमुन्यांपैकी एकशे छप्पन रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी सेहेचाळीस हजार पाचशे एकतीस बाधित आढळले आहेत, तर एक्केचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार पाचशे सत्तेचाळीस रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या तीन हजार दोनशे अकरा रुग्णांवर उपचार सुरू आहेत. शनिवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या एकशे छप्पन रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.